Sanchit हाय कर, हाय कर, हाय कर. नाही नाही बोलतो नाही. <laughs> चला आपण मामांचं घर दाखवूया. नमस्कार मित्रांनो, नेवावरून कालच आम्ही दुपारी रत्नागिरीला आलेलो. तुम्हाला दाखवलंच होतं की तिकडे एक रूम होता मामांच्या घरी, खाली रूम होता. मी बोललेलो की रत्नागिरीला राहतात म्हणून, त्या मामांच्या घरी आलो इथे. हे बघा संचित आमचा, हा बघा, हा घर दाखवतो तुम्हाला त्यांचं. हा त्यांचा एंट्रन्स आहे आणि आतमध्ये येतानाच डाव्या हाताला विहीर आहे आणि हे पार्किंग. हे बघा, हे मामीचं नाव आहे. आणि हे बघा इथे एक कलम आहे, त्याला मोहर आला आहे आणि आंबेसुद्धा लागलेत बघा. आधीच दाखवतो तुम्हाला, दिसले का आंबे? आंबे आंबे, हे बघा आंबे, आंबेसुद्धा लागलेत आणि बाकी मोहर आलाय. घराच्या तिन्ही साईडला नारळी लावलेत अशा. हे बघा इकडे सुद्धा नारळी आहेत. चला चला चला. हा बघा हर्षल फक्त मोबाईल आणि मोबाईल, तो फक्त मोबाईलच बघत असतो बघा. आता इथे नेटवर्क आहे ना, तो मोबाईलच जास्त बघतो, बाकी तिकडे नेटवर्क नव्हतं. हे आमचे मामा. आणि हे बघा इथे फिश टँक आहे.
पहिल्यांदा हा इकडे आलाय, नाही तर तिकडे कोपऱ्यातच राहतो.
हे वरती जायला आहे, ओपन टेरेससुद्धा आहे, वरती दाखवतो तुम्हाला मी. आणि हे मामांची बेडरूम आहे आणि इकडे देवघर आहे. पियानो बघा केवढा मोठा आहे. हे देवघर आहे. हे इथे एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे. हा बघा इकडे एक रूम आहे आणि इथूनच जायला इकडे तिकडून सुद्धा किचनमध्ये जायला रस्ता आहे आणि हा सुद्धा इथून इकडे हे किचन आहे, हे डायनिंग टेबल आहे. हे बघा हे किचन आहे आणि हा इकडे वॉशरूमला जायला आहे.
Sanchit ओरडतो आमचा. आणि हा इथून सुद्धा किचनमध्ये यायला इथून सुद्धा रस्ता आहे, दरवाजा आहे, सॉरी दरवाजा आहे. <laughs> आणि हा इकडे एक बेडरूम आहे आणि हे बाथरूम आहे.
बाबा, हे बघा, हा बाथरूम आहे,
हां, तिकडे सुद्धा एक बाथरूम आहे आणि तीन टॉयलेट आहेत.
इंग्लिश टॉयलेट.
हां, इंग्लिश, दोन इंडियन.
आणि हे बघा,
हे खोल हर्षल,
चला तुम्ही
खोल दे. हर्षल बघा शॉर्टकट मारतोय, शॉर्टकट. वरती सुद्धा एक बेडरूम आणि एक स्टडी रूम आहे.
इकडे आम्ही झोपतो.
हे आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज, कोटी कोटी प्रणाम.
इकडे हे खेळण्याचं आहे,
लाईट बंद आहे, लाईट लाव. हां, हे
वायफाय पण आहे.
हे खेळण्यासाठी. हा स्टडी रूम आहे, हा स्टडी रूम आहे. आणि कॅरम बोर्ड वगैरे,
हे काय आहे बाबा? हा बाबा, हे काय आहे?
कम्प्युटर, प्रिंटर. हे बघा. आणि ही बा बाल्कनी आहे स्टडी रूममधून. हा बाहेर एक रोड आहे, मेन रोड आहे बाहेर. इथून पहिली बस चालू होती पण आता नाही आहे, कारण प्रत्येकाकडे गाड्या असल्यामुळे बस काय चालत नाही, पब्लिक ट्रान्सपोर्ट. हा बघा किती मोहर आला आहे आंब्याला.
ये इकडे.
आणि हे बाल्कनीला जॉईन इथे हे ओपन टेरेस आहे. हे बघा, त्यावरती पत्र लावलं आहे,
आणि हे बघा इकडे,
पाण्याची टाकी आहे.
हे बघा, इकडचा लॉक आहे.
हां, हा इथून सुद्धा दरवाजा आहे, तुम्हाला तिकडून दाखवतो टेरेसला यायला. आणि इथून सुद्धा आहे, खाली जायला रस्ता. आणि हा बघा, हा इथे एक बेडरूम आहे वरती. बघा ॲक्टिंग करतोय.
आणि टेरेसवर जायला सुद्धा इथे रस्ता आणि इकडे एक बाथरूम आहे. प्रत्येक विंडोला ही मच्छरदाणीची जाळी लावली, कारण मच्छर असते.
जाळी आहे. काय काय डेंगू पण येतात.
हा इथे ओपन स्पेस आहे. हा बघा, इथे एक फणसाचं झाडसुद्धा आहे.
कुठे फणस?
हर्षल बंद कर विंडो, नाही राहू दे.
राहू द्या. ही इकडे गादी आहे.
आज आता आपण आहोत नाचणी गावामध्ये. म्हणजे माझे मामांकडे मी आलेलो, ते त्यांचं घर नाचणी गावातच आहे. मी त्या गावाचं नाव सांगायला विसरलेलो. पण आता आपण थोडा दुपारचा संचित आपला झोपला आहे, त्यामुळे मला वेळ मिळाला आहे, तर आपण गावचा थोडा फेरफटका मारूया. चला आपण पुढे जाऊया. हे बघा, इथे एक आहे ना, ह्याचं शेवग्याच्या शेंगा लागल्या बघा, झाड आहे. चला दाखवतो तुम्हाला. हे बघा, शेवग्याच्या शेंगा लागल्यात, तयार पण झाल्यात आणि फुलंसुद्धा आले. हे बघा, शेवग्याच्या शेंगाचे फुलं दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही फुलं आहेत आणि मग अशा ह्या शेंगा येतात, अगदी हाताने काढता येतील अशा शेंगा आहेत. हा बघा, पानं कमी आहेत आणि आता फक्त फुलं आणि शेंगा आलेत. आणि हे गाव असं आहे ना की इथे असं घर नाही आहे, फक्त सगळे बंगलेच आहेत. मोठमोठे बंगले, प्लॉट आहेत प्रत्येकाचा वेगवेगळा आणि त्याचे बंगले आहेत. आणि हे झाड आहे बहुतेक, मला वाटलं हे ह्याचं झाड आहे की काय, आपलं काय बोलतात रातांबे, पण हे कुठे दिसत नाही रातांबे बितांबे. हां, आता कन्फर्म झालं मला, हे रातांब्याचं झाड आहे. कारण रातांबे झाड मोस्ट ऑफ सरळच असतं, पण इथे जरा थोडासा वेळ वाकडा आहे त्यामुळे. पण मी त्याचं पान चाकून बघितलं ना, आंबट लागलं. हे बघा, हे आता ना त्याला फुलं येतात, कळी आहेत, कळी फुलं दिसले. थोडं हे ब्लर होतं आहे. हे बघा, ह्यानंतर रातांबे येणार. पानावरून मी ओळखलं होतं, पण म्हटलं बघूया, थोडं कन्फर्म नाही आहे. फळं अजून लागलेले नाहीत, वेळ आहे फळं लागायला. हे असं असतं रातांब्याचं. आपण ज्याचं कोकम सरबत बनवतो किंवा कोकम बनवतो नॉनव्हेजमध्ये वगैरे टाकायला, ते हे झाड आहे.
इथे बरेच वेगवेगळी झाडं बघायला मिळतील. चला आपण आता पुढे जाऊया. ऊन फार आहे, त्यामुळे उन्हासाठी काहीतरी कानाला बांधावं लागेल. निदान कान किंवा डोकं तरी झाकता आलं पाहिजे, जेणेकरून संध्याकाळी त्रास होणार नाही. चला आपण पुढे जाऊया. इथे दोन दोन झाडं आहेत बघा रातांब्याची. पान म्हणजे ह्याचं प्रत्येक कण कण आंबट असतो, म्हणजे झाडाचं काही खाल्लं ना तरी ते आंबटच लागणार. असा रुमाल बांधला आहे कारण सेफ्टी जरुरी आहे. उन्हाचा म्हणजे मुंबईपेक्षा ऊन इथे जास्तच लागतं, कारण मुंबईला पोल्युशन जास्त, इकडे पोल्युशन कमी, पण इकडे समु सं थंडी पण मुंबईसारखीच आहे, म्हणजे खूपच कमी आहे थंडी, खूप म्हणजे नसल्यासारखीच आहे. जशी तिकडे निव्याला किंवा ताईच्या गावी मामाच्या गावी जशी थंडी होती ना, ती इथे नाही आहे. नॉर्मल पंखा किंवा ए सी लावावीच लागते इकडे रात्री झोपताना वगैरे. चला आपण फेरफटका मारूया गावाचा. आपण पुढे जाऊया. बघा इथे एक चिकूचं झाड आहे. हे चिकू दिसले बघा, हे दोन चिकू लागले तिथे. अजून जास्त लागलेले नाही आहेत, आतमध्ये आहेत, बऱ्यापैकी लागलेत, पण ते अजून छोटे आहेत त्यामुळे ते दिसत नाही आहेत. चला पुढे जाऊया. काही मोजके प्लॉट सोडले ना तर बाकी प्लॉट फुल आहेत, म्हणजे प्रत्येक प्लॉटमध्ये एक बंगला आहे. तुम्हाला दिसेल इथे एक प्लॉट हा खाली आहे, तिकडे समोर एक खाली आहे, बाकी बघा सगळीकडे बंगला आहे. आणि इथून पुढेच मी जरा वाडीच्या बाहेर थोडं बाहेर आलो होतो, बाहेर म्हणजे एकदम बाहेर नाही, थोडं चालत आलो होतो, तिथून म्हटलं थोडं शूट करूया. आपण मुंबईला बघा इथे मी जाताना बघितलं होतं, मुंबईला आपण जो हे घेतो काय बोलतो त्याला, काजू, काजूचं बोंड असतं ना, तसं ते फळ मिळतं. इलायती जांभूळ काय बोलतात आपल्याला माहीत नाही, मला एवढं काय माहीत नाही, पण ते फळ बघा इथे लागलं आहे. हे बघा दिसतंय.
हे बघा, इथे सुद्धा पडलेत खाली ते. काजूची बोंड असतात तसं हे फळ आहे, जसे आवळे पण असतात ह्या टाईपचे. बघा भरपूर सारे लागलेत. हे असं झाड असतं, मला सुद्धा माहीत नाही, मी पहिल्यांदाच बघतोय. आणि हे बघा, हे खतरनाक, इथे आम्ही त्याला ओ ओमिल बोलतो, ओमिल. हे चढू देत नाही झाडावरती, खूप खतरनाक असतात ते. एकदा चावला ना तर बराच वेळ झोंबत बसतो. इथे पेरूचं झाड आहे, पेरूसुद्धा लागला आहे. प्रत्येकाचा सेपरेट असा बंगला आहे. बंगल्यासमोर एक फोर व्हीलर आहे आणि प्रत्येकाने आपल्याला आवडतील अशी झाडांची लागवड केलेली आहे. हे बघा, इथे केळीची लागवड आहे. फिरायला पण छान आहे असं, म्हणजे काटकोनी आकाराचे रस्ते आहेत. प्रत्येकाच्या बंगल्यासमोर रस्ता येतो, असं नाही की कुठे आतमध्ये चालत जावं लागतं वगैरे. प्रत्येकाच्या बंगल्यामध्ये गाडी घेऊन जाईल, एक फोर व्हीलर जाईल एवढा रस्ता आहे बंगल्यासमोर. असं हे रत्नागिरी जिल्हा तालुक्यातील नाचणे हे गाव आहे. संचित आपला झोपला आहे, त्यामुळे म्हटलं थोडा फेरफटका मारूया. फणसाचं झाड इथे, प्रत्येक नाक्यावरती असं दुकान आहे. हा एक प्लॉट इथे खाली आहे. हे आमच्या मामांचा बंगला आहे, ते मी तुम्हाला दाखवलंच आपल्या व्हिडिओमध्ये. त्यांची अशी तिन्ही बाजूने अशी झाडं आहेत. हे बहुतेक आवळ्याचं झाड आहे, कारण सेम वाटतंय, पण आवळे कुठे लागलेले दिसत नाही आहेत. पण हे बहुतेक आवळ्याचंच झाड आहे, बघा सेम आहे. इकडे आसपास माझ्या आजोळचे बरेच नातेवाईक राहतात, म्हणजे मामांची मुलं मुली, मावशीचे मुलं मुली राहतात. त्यामुळे अर्धा वेळ तर फिरण्यातच गेला, म्हणजे घरी जाण्यातच.
इकडे तर एकसुद्धा प्लॉट खाली नाही आहे. प्रत्येक दर दोन मिनिटावरती दुकान आहे. हे बघा, हे सीताफळचं झाड आहे इथे, पण फळं बरेचसे सुकलेत ह्या झाडाला. हे बघा, इथे दोन फळं व्यवस्थित आहेत. हे बघा, मध्ये मध्ये फळं व्यवस्थित, बाकी फळं कशी सुकली काय माहीत नाही, पण भरपूर फळं आली होती हे सीताफळाला झाडाला. त्या आंबे होते या वर्षी भरपूर आहे. प्रत्येक आंबा असा छोटा असं मोठा असं मोहरलेला दिसतोय. हे बघा ना, केवढंसं झाड आहे पण कसं मोहरलं आहे बघा. ऊन एवढं कडक आहे ना, म्हणजे आपल्याला सवय नाही अशा उन्हाची ना. आता बरीच वर्ष मला सुद्धा सवय नाही आहे, त्यामुळे थोडं म्हणून मी कानाला असा रुमाल बांधला आहे. निदान कान तरी झाकले राहतील आणि त्यातून उष्णतेचा त्रास कमी होईल. प्रत्येकाने बघा इकडे हे इकडे पेरूचं झाड आहे. प्रत्येकाने पेरूचं, फणसाची झाडं पण भरपूर दिसत आहेत इकडे. कोणत्या अंगणामध्ये झाड नाही आहे असं नाही आहे बघा, म्हणजे प्रत्येकाच्या बंगल्यासमोर झाडं आहेतच आहेत. ती सुद्धा म्हणजे फळझाडं आहेत, मोस्ट ऑफ फळझाडंच आहेत.
हे वडाघर, इथे वडाघर हे बघा. चव जी मनात घर करेल. वडाघर म्हणजे बहुतेक वडापाव असणार. चिकू बघा किती, चिकू बघा किती लागलेत, खूप सारे चिकू लागले. मी एका झाडावरती याचा मधाचा पोळा बघितला होता, तो पण तुम्हाला दाखवतो. जरा पुढे, अजून पुढे आहे. हे बघा चिकू किती लागलेत बघा. धार बंगल्यासमोरच हे चिकूचं झाड आहे, पानासारखे चिकू लागलेत. चला पुढे जाऊया आपण, मधाचं पोळं बघूया. आपण हा नाचणी गावात फेरफटका मारताना बघा आपल्याला हे मधाचं पोळं दिसलंय. दिसलं का तुम्हाला? हे बघा, हे बघा मधाचं पोळं. चला आता आपण दुसरीकडे जाऊया थोडा फेरफटका मारायला. मधाचं पोळं खूप वरती आहे आणि आपल्याकडे काय तिथे खाली अडचण आहे, त्यामुळे आपण काय केलं नाही, त्याला पाडलं बिडलं नाही. तर आपला हा या गावचा फेरफटका कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.